या आंदोलकांची मागणीच ती होती की हा रस्ता ज्या ठेकेदारांनी खराब केलाय त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत आणि या ठेकेदारांना पाठीशी घालण्यासाठी जे अधिकारी होते या अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
निर्णय केले होते. जे जिजाऊ कंस्ट्रक्शन आहे त्यांना त्यांच्यावर आरोप केले आरोप केले गेले, परंतु आतापर्यंत अनेक वेळा आंदोलन झाले जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या विरोधात, परंतु आतापर्यंत साध्य काय झाले? कारण हे सर्व हा कारवाई शून्य आहे.
कारवाई काहीच नाही, कारवाई शून्य आहे.
कारण नमस्कार, मी jayeshghodvinde आणि माझ्यासोबत आहेत डॉक्टर दीपेश पष्टे. आज पुन्हा एकदा आम्ही या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज विशेष चर्चासत्राचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांचा ज्वलंत प्रश्न, तो म्हणजे भिवंडी वाडा मनोर महामार्गाचा प्रश्न. आणि कालच या महामार्गाच्या दुरुस्ती संदर्भात श्रमजीवी संघटनेने एक आंदोलन छेडलं होतं, जे मी बेमुदत आंदोलन होतं. तब्बल बारा तास हे आंदोलन चाललं आणि त्यानंतर या आंदोलनास स्थगिती मिळाली. नक्की हे आंदोलन करून करून काय मिळवलं या संदर्भात आपण चर्चा या संपूर्ण चर्चासत्रात करणार आहोत. दीपेश, एकंदरीत तू पण संपूर्ण आपण या या आंदोलनाचं कव्हरेज केलं, आपल्याला कशा प्रकारे या अनुभव या आंदोलनाचं काय नक्की साध्य झालं?
हो, मग आंदोलन बघायला गेलं तर आंदोलनाची सुरुवात ही अकरा साडे अकराच्या दरम्यान झाली. सुरुवातीला पब्लिक कमी होती, नंतर हळूहळू सगळी जनता जमली आणि साडे अकरा पर्यंत या आंदोलनाला सुरुवात झाली. रस्ता चक्काजाम केला. तब्बल नऊ ठिकाणी हे आंदोलन होतं. त्यातला सर्वात मोठं आणि मेन अग्रस्थान जे आपण म्हणतोय, मूळ स्थान जे म्हणतोय आंदोलनाचं, ते कुडूस होतं. आणि या ठिकाणी बऱ्यापैकी सर्व पक्षीय सत्ताधारी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि यामध्ये जी खंत व्यक्त केली प्रत्येक नागरिकांनी, काही आपल्या मनामध्ये असलेली या रस्त्यासंदर्भातली जी दुरावस्था आहे, जो रोजचा पंधरा मिनिटाचा प्रवासाला एक एक तास लागतोय, तो का लागतो, कसा लागतो, आम्ही या समस्येला कसं सामोरं जातो, हे सगळं एक एक नागरिकांनी तिथे सांगितलं. आणि त्यामध्येच काही सत्तेमध्ये असलेल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या व्यथा मांडल्या आणि मागील काळामध्ये किती भ्रष्टाचार झाला, कसा भ्रष्टाचार झाला, नक्की याला कारण काय आहेत, आताचा कंत्राटदार किंवा ही ईगल इन्फ्रास्ट्रक्चर जबाबदार आहे का, या बऱ्याचशा गोष्टींचा खुलासा मला वाटतं या आंदोलनामध्ये बघायला आपल्याला मिळाला.
नक्की नक्की दीपेश, कारण संपूर्ण आंदोलनामध्ये लोकांचं लक्ष होतं की आंदोलनातून काय साध्य होणार, हा रस्ता पुन्हा सुस्थितीत चालू होणार का, अशा अनेक मुद्दे संपूर्ण जनतेच्या मनात, या परिसरात प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या मनात होते.
बरोबर.
कारण या भिवंडी महामार्गाची खडतर अवस्था झालेला आहे, त्याला जबाबदार नक्की कोण?
आज आंदोलनाच्या ठिकाणी अनेक भाषणकर्ते जे आंदोलक होते त्यांनी अनेकांनी चर्चा अनेकांनी या प्रकर प्रकर्षाने या ठिकाणी मुद्दे मांडले. कोणी तर येऊन सांगितलं की या महामार्गाच्या ज्या आता ज्या नुकतेच आमदार महोदय आले त्यांनी फक्त एक घमेला घेऊन माती टाकली आणि त्यातून त्यांनी आपली जबाबदारी मुक्त केली का, त्यातून आपली जबाबदारी पूर्ण केली का?
हो, अगदी घमेलेच टाकले. हो, अगदी
त्यांच्यावर सुद्धा सटकून टीका येथील आंदोलकांनी केली.
बरोबर.
त्याचबरोबर अनेक मुद्दे आले की आतापर्यंत या हा रस्ता जो नादुरुस्त आहे तो का झाला, त्याच्यावर महत्त्वाचा फोकस आता आता आतापर्यंत जे आंदोलकांनी जे भाषणं केले ते महत्त्वाचा प्रकर्षाने मुद्दा जाणवला तो आतापर्यंत रस्त्याच्या दुरुस्तीला जबाबदार असले ठेकेदारांवर प्रकर्षाने एक प्रकारे जाणे हे केले होते.
बरोबर. हो हो आणि मुळात या आंदोलकांची मागणीच ती होती की हा रस्ता ज्या ठेकेदारांनी खराब केलाय त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत आणि या ठेकेदारांना पाठीशी घालण्यासाठी जे अधिकारी होते ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशीच मागणी या आंदोलकांनी धरून ठेवली आणि म्हणून बारा तास उलटून गेलं होतं.
हा तेच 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 त्या संदर्भात तुझ्याकडे येतो, कारण हे साडे अकरा आंदोलन सुरू झालं, त्यानंतर एक एक कार्यकर्ते श्रमजीवाचे असतील, त्यानंतर पी डब्ल्यूचे अधिकारी असतील, वाडा तहसीलदार असतील, भिवंडी तहसीलदार असतील, हे पुरुष या ठिकाणी तीन चार वाजल्याच्या सुमारास एकत्र संपूर्ण आले.
अधिकारी हो, दुपारच्या दरम्यान आले,
त्यानंतर जी चर्चेला सुरुवात झाली त्यानंतर आंदोलकांचा एकच ठामचा निर्णय होता की जे अगोदरचे ठेकेदार आहेत, ज्या ज्या म्हणजे ज्या दुरावस्थेला कारणीभूत आहेत, कारण या महामार्गाच्या दुरावस्थेसाठी करोडो रुपयांचा आकडा दुरुस्तीसाठी प्रशासनाने दिला होता.
निर्णय होता. बरोबर बरोबर. हो, एकशे सत्तर कोटी रुपये मागच्या या वर्षांमध्ये काही काढलेले आहेत.
हा हा तो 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 त्याच मुद्दा धरून त्यांनी चर्चा करत होती की तुम्ही जे आतापर्यंत जेवढ्या ठेकेदारांनी हा रस्ता दुरुस्तीसाठी जे पैसे तर काढून खाले पण रस्ता सुरुस्तीत राहिलेला नाही, या संपूर्ण जनता ते बघतेच आणि त्याला नक्की जबाबदार कोण आहे तर हे ठेकेदारच आहेत.
बरोबर बरोबर
आणि या अगोदर शासनाने अशी मागणी सुद्धा केली होती की त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
बरोबर.
आणि दुसरा मुद्दा होता त्यांचा की जे ठेकेदार नुसता याला कारणीभूत नाही, तर ज्या ठेकेदारा जे अधिकारी कारणीभूत आहेत, ज्या ज्या ठेकेदारांनी ठेकेदाराला जे बिलं काढण्यासाठी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली, जे साईड इन्चार्ज होते, या संपूर्ण अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, तरच हे अधिकारी सुधारतील आणि भविष्यात कुठलाही अधिकारी या भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांना पाठीशी घालणार नाही, अशी प्रकर्षाने त्यांनी मांडणी या ठिकाणी केली.
नाही, बरोबर, अधिकारी सुद्धा. बरोबर बरोबर, कारवाई झाली पाहिजे.
त्यामुळे जेवढा विलंब या संपूर्ण प्रक्रियेला करण्यासाठी लागला असा एकंदरीत चित्र या ठिकाणी होतं.
हो, आंदोलनात. हो बरोबर. आणखीन एक मुद्दा त्याच्यामध्ये आणखीन महत्वाचा मुद्दा होता जो बघायला मिळाला की एस I T चौकशी. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा एक मोठं आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये अधिवेशनामध्ये हा मुद्दा घेतला गेला होता की ज्या ठेकेदारांनी हे काम निकृष्ट दर्जाचं काम केलंय त्यांच्यावर एस I T लावायची आणि अधिवेशनामधून ही मागणी धरल्यानंतर एस I टीची चौकशी करतोय असा शब्द सुद्धा आंदोलकांना दिला आणि ते आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. आणि आता सुद्धा तीच मागणी होती की त्या ठेकेदारांवर एस I T का लागली नाही, ती आता लावणार का, हा मुद्दा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होता. आणि त्यांचेच अधिक त्यांचेच कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सुद्धा सामील होते.
म्हणजेच एक प्रकारे जर बघायला गेलं तर जे ठेकेदार होते तेच आता सत्ताधारी पक्षामध्ये उपनेता पदावर आज बसलेले आहेत.
तेच नक्कीच या याच मुद्द्यावर मी येतो मी दीपेश, की आताच मी आता आज सोशल मीडियावर एक पोस्ट बघितली जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांची, त्यांनी संपूर्ण व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल या ठिकाणी व्हायरल केली आहे की जिजाऊला कुठेतरी राजकीय षडयंत्र, म्हणजे जिजाऊला कुठेतरी अडकवण्याचं हे षडयंत्र आहे आणि यात कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे असं त्यांनी एकंदरीत जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी त्या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये केलेलं आहे.
हो, अगदी षडयंत्र आहे का पोस्टमध्ये म्हटलंय, बरोबर आहे,
कारण आतापर्यंत अनेक ठेकेदार आले, हे ठेकेदारांचं प्रकर्षाने नाव कुठेही घेताना दिसत नाही, फक्त एकट्या जिजाऊचं का असं म्हणणं त्या पोस्टमध्ये स्पष्ट दिलेलं आहे.
बरोबर.
कारण हा महामार्ग दुरुस्त दुरावस्थेचा एकमेव कारण जिजाऊच नाही तर अनेक ठेकेदार आहेत, मग जिजाऊला का टार्गेट केलं जातं अशी कारणं येणार.
नक्कीच हा सुद्धा एक चर्चेचाच विषय आहे की प्रत्येक आंदोलनामध्ये फक्त जिजाऊ किंवा जिजाऊचंच ठेकेदार. आणि त्या पोस्टमध्ये असंही पाहायला मिळालं की nileshsambare हे जिजाऊ कन्स्ट्रक्शनमध्ये कुठेही नाहीत, मग त्यांच्यावर का, हा सुद्धा प्रश्न त्या पोस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्यांचा त्या ठिकाणी काही संबंधच नाहीये, कारण त्या ज्या कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये असणारा व्यक्ती हा वेगळा आहे, फक्त नाव जिजाऊ म्हणून जिजाऊ टार्गेट का, असा सुद्धा त्या पोस्टमधून प्रश्न केला गेलेला आहे.
नक्की ते मग आणखी महत्वाचं की जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून ठाणे आणि पालघरच्यात मोठं सामाजिक कार्य केलं जात आहे. त्याचबरोबर जिजाऊचे जे nileshsambare आहेत त्यांचं ठाणे आणि पालघरच्यात मोठं प्रस्थ आहे. मागे त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, त्यांनी बऱ्यापैकी चांगली मतं या ठिकाणी मिळवली आणि त्याचा फायदा एकनाथ शिंदे यांनी घेतली आणि एकनाथ शिंदेने त्यांना आपल्या पक्षात घेतले, त्यांना उपनेतेपद सुद्धा दिलं आहे.
हो, अगदी
आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत nileshsambare यांचा किती वर्चस्व राहतो, किती प्रकारे ते सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांना म्हणजे किती प्रकारे डॅमेज करतात, किती प्रकारे सीट निवडून आणण्यात मदत करतात आणि जिजाऊला कुठेतरी हा डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर.
एकंदरीत चर्चा होती की ही सत्ताधारी पक्षात जे जे पक्ष बसले त्यांच्यात एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न आहे आणि एक घडवून आणलेलं आंदोलन आहे अशी कुठेतरी चर्चा होते.
मुळात प्रश्न असा उपस्थित होतोय की पालघर जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर जिजाऊ आणि शिवसेना ह्या दोन्ही पक्षांची आतापर्यंत सत्ता आणि ताकद होती. मग भाजपाचं जे षडयंत्र आतापर्यंत जर आपल्याला बघायला मिळालं तेच षडयंत्र जसं राज्यामध्ये चाललं ते पालघरच्या बाबतीत पण घडताना दिसतंय का, हे सुद्धा नाकारता येत नाही. अशी वस्तुस्थिती या ठिकाणी आहे की जिजाऊ आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना ही एकत्र झाल्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनाची ताकद वाढते आणि कुठेतरी भाजपाची ताकद कमी होण्याची शक्यता आहे, म्हणून हे षडयंत्र आहे का, असा सुद्धा एक जनतेमधून आणि जिजाऊच्या माध्यमातून पोस्ट बाहेर येत आहेत. तर त्याकडे सुद्धा आपण बघावं ला बघावं लागेल. आणि या आंदोलनाचं या पोस्टशी काही संबंध आहे का, काही निकष लागतो का, तर एक आपण जे पत्र बघितलं या आंदोलनाच्या शेवटी मुख्यमंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांची काही चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अंतिम ठाणे जिल्हाधिकारी यांच्याकडे, कारण जी आंदोलकांची मागणी होती एस I T चौकशी झाली पाहिजे, ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्याचबरोबर अधिकाऱ्यांवर पण गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही संपूर्ण जबाबदारी, ही चौकशीची जबाबदारी आणि कारवाईची जबाबदारी ठाणे जिल्हाधिकारी यांच्याकडे दिली. आणि मग त्यांनी त्या पद्धतीने एक लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलं की आपण ही जबाबदारी स्वीकारी स्वीकारत आहोत आणि भविष्यामध्ये याची चौकशी करून कारवाई करणार आहोत आणि तुम्ही सध्याचं आंदोलन स्थगित करावं, असं त्या स्व स्वरूपाचं पत्र ठाणे जिल्हाधिकारी यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
नक्की नक्की दीपेश, मी आता मूळ मुद्द्यावर होतो की महत्वाचा आपला चर्चेचा विषय होता की आंदोलन मिळवलं काय.
बरोबर.
नक्कीच, कारण आता तू सांगितलं की साडे अकराच्या सुमारास ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांच्या स्वाक्षरीसह हे पत्र देण्यात आलं आहे की जो संबंधित ठेकेदार आहे याच्यावर चौकशी करून जो विधानसभेमध्ये तारांकित प्रश्नाद्वारे मुद्दा मांडला होता की या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका आणि या अनुषंगाने चौकशी करून त्या ठेकेदारावर कारवाई केली जाईल.
हो, बरोबर. हो,
परंतु या अगोदर ही विधानसभेत जो तारांकित प्रश्न मांडून सुद्धा आतापर्यंत कारवाई झाली नाही. मग आताच सत्तेत असलेला जो नेता गेलेला आहे त्याची जी जिजाऊ कंस्ट्रक्शन आहे, अजून अनेक आमदार आहे, कंस्ट्रक्शन कंपन्या आहेत, त्यांच्यावर का कशी काय कारवाई?
अगदी बरोबर.
कारण बारा तास जनतेला वेठीस धरून हे आंदोलन केलं गेलं, मग त्यातून काय निष्पन्न होणार की फक्त जनतेची दिशाभूल केली जाते, यातून आपली राजकीय पोलीस बांधली जाते, अशा अनेक प्रश्न येथील जनतेच्या मनात निर्माण झाले आहेत.
बरोबर बरोबर, अगदी. नक्कीच, जसं मागील दोन हजार तेवीसच्या अधिवेशनामध्ये एस I T लावली गेली किंवा लावली जाईल असं सांगितलं गेलं होतं, आज काय वर्ष दीड वर्ष झाला परंतु एस I T लावली नाही. आता शब्द दिलेला आहे एस I T लावली जाईल. मग प्रश्न असा आहे की श्रमजीवी याचा पाठपुरावा करणार का? जर एवढं मोठं आंदोलन घडवलंय आणि मला वाटतं ही एक ऐतिहासिक घटना म्हणायला हरकत नाही की तब्बल बारा तास आंदोलन आजपर्यंत कुठं असं रस्त्यासाठी रस्त्यावर झालेलं दिसत नाही आणि संपूर्ण जिल्हा एक नव्हे तर पालघर आणि ठाणा, ठाण्याचा सुद्धा काही भाग चक्काजाम झाला होता. म्हणजे एवढं ऐतिहासिक आंदोलन घडलं गेलं श्रमजीवीच्या माध्यमातून आणि नक्कीच चांगल्या प्रकारे असा एक प्रतिसाद सुद्धा मिळाला, परंतु त्याचा पुढे पाठपुरावा श्रमजीवी करणार का हे आपल्याला नक्की पुढे बघावं लागेल.
हां, आणखी महत्त्वाचा मुद्दा नंतर ज्या जे महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे की या महामार्गाच्या दुरावस्थेसंदर्भात जे सन्माननीय जे हे होते पीडब्ल्यूचे अधिकारी होते यांनी सांगितलं की आम्ही पाच टीम यासाठी बनवल्यात की रस्ता दुरुस्ती करण्यासाठी.
हो, अगदी बरोबर
पण रस्ता दुरुस्ती करण्यासाठी पाच टीम बनवल्या असतील, परंतु ह्या ठिकाणी रस्ताच शिल्लक राहिलेला नाहीये, रस्त्यावर मोठमोठे खड्डे आहेत, मी दुरुस्ती कितपर्यंत टिकणार, असे अनेक मुद्दे आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे की जी आता ईगल कंपनी आहे, ईगल कंपनीचा आठशे कोटी रुपयाचा ठेका दिलेला आहे. त्याचबरोबर हे ईगल कंपनीच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येते की आम्ही शंभर कोटीच्या आसपास काम केलं आहे, परंतु आम्हाला निधी मिळत नाही, निधी मिळणार नाही तर हा आम्ही काम कसं करू.
बरोबर
म्हणजे हा अनेक आता नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे की निधी मिळणार नसेल तर जो कालावधी आहे या कालावधी हा प्रकल्प पूर्ण होणार का, हा महत्वाचा प्रश्न आहे.
मुळात हो, अगदी बरोबर आहे. आता हा प्रश्न पत्रकारांनी जे अधीक्षक आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक तांबे म्हणून जे उपस्थित होते, जी रिस्पॉन्सिबिलिटीज कालच्या आंदोलनाच्या घेत होते, मला वाटतं ते तीन वाजता या ठिकाणी हजर झाले आणि फक्त त्यांचं जर उत्तर बघितलं, त्यांनी दिलेलं पत्रकारांना जे उत्तर होतं ते असं होतं की आम्ही व्हॉट्सअपचं ग्रुप बनवलेला आहे आणि आम्ही रस्ता बनवायचं काम चालू केलंय, कुठे जर रस्ता खराब असेल तर तुम्ही लगेच अपडेट करा, रस्ता तयार केला जाईल. रस्ता तयार म्हणजे काय, फक्त खड्ड्यांमध्ये माती टाकणं, आणि निसर्ग असा आहे की ती माती लगेच बाजूला करून टाकतोय. मग एवढ्याशा गोष्टींसाठी आपण सात तास घेतले, हा सुद्धा एक हास्यास्पद घटना आहे ही एक बघायला गेलं तर. दुसरा प्रश्न विचारण्यात आला की निधी कसा उपलब्ध होईल, त्या शब्द त्या प्रश्नावर अधिकाऱ्यांनी काहीही उत्तर दिलेलं नाही. मग नक्की काय गौडबंगाल आहे हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. जे आता ठेकेदार काम करतायत, जी ईगल इन्फ्रास्ट्रक्चर काम करते, त्यांना हा निधी मिळणार मिळणार की नाही मिळणार, आणि तो मिळणार तर तो कधी मिळणार, हा प्रश्न या आंदोलनामध्ये कुठेही दिसला नाही. मग रस्ता होणार की नाही होणार हा पण मोठा प्रश्न आहे.
नक्कीच, कारण फक्त दुरुस्ती दुरुस्ती व्हावी जलदगतीने यासाठी आंदोलन केलं होतं की त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा प्रकर्षाने जाणवला की गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली आहे आणि त्याला एकमेव कारण आहे की ज्या या या रस्त्याच्या आजूबाजूला असलेले अनेक महामार्ग हे बंद आहेत, म्हणजे अनेक कारणास्तव बंद असतील, त्यामुळे तिकडचे जो ट्रॅफिकचा सोर्स आहे तो या भिवंडी वाडा महामार्गावरूनच डायव्हर्ट केला जातो आणि हा रस्त्यावर प्रवास करण्यासारखा हा रस्ता सुस्थितीत नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणे ट्रॅफिक या रस्त्यावर येते आणि त्याच्यामुळेच अनेक वाहने या ठिकाणी बंद पडून तासन तास नागरिकांना आपला वेळ या ठिकाणी द्यावा लागतो आणि अनेक नागरिक यामध्ये जेरीस आले आहेत.
बरोबर बरोबर, हो अगदी नाही, हो अगदी अगदी
आणि त्यावर सुद्धा महत्त्वाची चर्चा या ठिकाणी व्हायला पाहिजे होती की या प्रकार या महामार्गावरून जी जो ट्रॅफिक येतोय तो ट्रॅफिक कसा दुसऱ्या महामार्गावर डायव्हर्ट केला जाईल आणि नागरिकांना येण्यासाठी हा महामार्ग व्यवस्थित राहील, असे अनेक मुद्दे आहेत. आणि ह्या मुद्द्याच्या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी चर्चा घडवून आणली की या नक्की या आंदोलनाने मिळवले काय, कारण जे जे जिजाऊ कंस्ट्रक्शन आहे त्यांना त्यांच्यावर आरोप केले आरोप केले गेले, परंतु आतापर्यंत अनेक वेळा आंदोलन झाले जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या विरोधात, परंतु आतापर्यंत साध्य काय झाले, कारण ह्या सर्व हा कारवाई शून्य आहे, कारण हेच सत्ताधारी पक्ष आहेत, फक्त यांना एक कुठं राजकीय पोळी भाजण्यासाठी
नक्कीच. हो, कारवाई काहीच नाही, कारवाई शून्य आहे. विशेष विशेष महत्वाचं आणखीन असं आहे की दोन हजार तेवीसच्या आंदोलनामध्ये या ठेकेदारांवर कारवाई करण्याची एस I टीची मागणी होती आणि तेच ठेकेदार याच रस्त्यामध्ये काम करतायत, म्हणजे अजूनही त्यांचं काम चालू आहे. मग नक्की काय?
आतापर्यंत आपण एकंदरीत चर्चेमध्ये सर्व यथासांग चर्चा केली आणि त्यामध्ये निष्कर्षण आले की या आतापर्यंत या ठेकेदार नक्की कारवाई होणार का, जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले ते अनुषंगाने पुढे कारवाई केली जाणार का आणि श्रमजीवी संघटनेचा पाठपुरावा करणार का, असे अनेक प्रश्न जनतेच्या मनात आहेत आणि त्यावर सुद्धा आमची नजर असणारच आहे.
बरोबर.
तुर्तास आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.